श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज आहे श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन. तर सर्व भाविक भक्तांना माझ्याकडून श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या मनापासून शुभेच्छा. तर माझे सगळे कामं आवरून झालेले घरातले, फक्त माझा स्वयंपाक बाकी आहे आणि देवपूजा बाकी आहे. तर माझ्याकडे छोटीशी मूर्ती आहे ना श्री गजानन महाराजांची, तर मला त्याचा अभिषेक करायचा आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया, कारण आता बरोबर तुम्हाला दिसत असेल दहा वाजायला दहा मिनटं बाकी. तर मला आता देवपूजा करायची आहे आणि मी इथं दूध घेत होते, तुम्हाला दिसत असेल. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर चला ताईंनो, मी आता सर्वप्रथम देवपूजा करते आणि आज बघते मी आता नैवेद्यात काय बनवायचं आहे, तर तसं मी तुमच्यासोबत शेअरच करणार. तर चला ताईंनो, मी आता सर्वप्रथम दूध घेते आणि त्याच्यानंतर बोलते. हे मी देवपूजेसाठी फुलं तोडून आणलेले. तर हे बघा, इथं मी मस्त गुलाबाचे फुलं तोडून आणले. आज छोटंसं जास्वंद आहे ना बाहेरचं, तर त्यालाही चार पाच फुलं आलेले होते आणि इथं ही पांढरे फुलं आणि इथं मी दही घेतलेलं आहे. तर चला ताईंनो, मी आता सर्वप्रथम देवपूजा. हे बघा, इथं देवांची आंघोळ झालेली आहे. हो ना देव, आपण कुठे चाललो?
पुरी
पोलिओ प्यायला. आज पल्स पोलिओ आहे ना, तर आता मेसेज आला होता की त्याला पल्स पोलिओ पाजायला आणा. तर माझी देवपूजा करून झालेली आहे, तर मी तुम तुम्हाला तिथून आल्याच्या नंतर ते दाखवणार. तर चला त्यांना सर्वप्रथम मी आता त्याला पोलिओ पाजून आणते. तर आज पल्स पोलिओ आहे, तर आम्हाला त्या मॅडमचा मेसेज आला की त्याला त्याला पल्स पोलिओ पाजायला आणा. तर आम्ही त्याला पल्स पाजायला घेऊन चाललेलो आहे. तर चला त्यांना मी तिथून आल्याच्या नंतर तुम्हाला देवपूजा दाखवणार. तर चला सर्वप्रथम महत्त्वाचं काम आहे ते, तर ते करून येतो. तर चला मग मी पोलिओ पाजायला गेलो आणि त्याच्यानंतर मग थोडंसं बाहेर गेलो माठ आणण्यासाठी. तर म्हणजे दुसऱ्या कामासाठी गेलो होतो, पण आम्हाला तिथं ते काही भेटलं नाही. तर मी ज्या वस्तू आणल्या त्या मी आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर सर्वप्रथम इथं मी स्वयं आल्याबरोबर स्वयंपाकाला लागले, मी तुमच्यासोबत तो शेअर करत बसले नाही. तर इथं मी बेसन केलं म्हणजे पिठलं, इथं मी मोदक केले गजानन महाराजांच्या नैवेद्यावर टेकवण्यासाठी आणि इथं मी भाकरी टाकून घेतली. तर कारण ही भाकर काही व्यवस्थित आली नाही, कारण ते खूप दिवसाचं पीठ होतं ना, तर ती भाकर काही व्यवस्थित जमली नाही. तर चला ताईंनो, मी आता नैवेद्याचं ताट काढून घेते.
तर माझं इथं नैवेद्याचं पूर्ण ताट काढून झालेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल इथं मी शेंगदाण्याचा लाडू बनवलेला आहे, इथं मी बेसन बनवलेलं आहे, इथं मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे आणि इथं एक कांदा घेतलेला आहे, कारण म्हणजे असा अख्खाच कांदा टेकावा लागतो. आणि इथं भाकर बनवून घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल खाली. आणि इथं मी मोदकसुद्धा बनवून घेतलेले. तर जास्त काही मोदक बनवले नाही, अकराच मोदक बनवले. आणि चला ताईंनो, मी आता आहे ना नैवेद्य दाखवून देते, कारण बराच वेळ झालेला आहे, साडेबारा वाजत आलेले आहे, उशीर झालेला आहे, कारण बाहेर गेलो तर मग खूप उशीर झाला यायला. तर आता मी पटकन नैवेद्य दाखवून देते. तर चला मग त्याच्यानंतर आम्हालाही जेवण करायचं आहे, कारण आता बराच वेळ झालेला आहे. तर माझा स्वयंपाक करून झाला होता आणि मला नैवेद्य दाखवायचा होता. तर इथं मी देवपूजा करते, कारण माझ्या आरत्यासुद्धा म्हणायच्या बाकी होत्या. मी काही सकाळी आरत्या म्हटल्या नव्हत्या, म्हटलं आपण नैवेद्य दाखवू तेव्हाच आरत्या म्हणूया. तर इथं मग मी म्हटलं चला आता आरत्या पण करून घेऊ. तर इथं मी आरत्या करून घेतल्या आणि जी साखळी पारायण झालं की नाही, तर त्याच्यामुळं मला आज नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता. तर गजानन महाराजांना कसं मोदकाचा नैवेद्य दाखवावा लागतो आणि भाकर, बेसन, कांदा, हिरवी मिरची हा नैवेद्य त्यांना जास्त आवडतो. तर इथं मी तोच नैवेद्य बनवलेला आहे. तर चला त्यांना माझी इथं पूजा करून झाली. इथं माझा इथं माझा नैवेद्य दाखवून झालेला आहे ताईंनो. मी आत्ताच नैवेद्य दाखवल्या आणि आरत्यासुद्धा म्हणून घेतल्या, कारण मी सकाळी काही आरत्या म्हटल्या नव्हत्या, तर मी आताच आरत्या म्हटल्या. आणि इथं ही तुम्हाला दिसते मूर्ती, तर ही श्री गजानन महाराजांची मूर्ती आहे. तर मी हिच्यावर छान आज अभिषेकसुद्धा केलेला आहे आणि आज केलेली देवाची पूजा. तर चला ताईंनो, आता बराच वेळ झालेला आहे, कारण साडेबारा वाजून गेलेले. तर आता आम्ही जेवण करतो. तर चला आता जेवण झाल्याच्या नंतर बोलते. दुपारी जेवणं झाले आणि मग मी थोडासा आराम केला. पण आमच्या गल्लीतल्या एक मावशी ना, तर त्या नेहमीसाठी गजानन महाराजांच्या मंदिरात जातात, तर त्या आल्या होत्या. तर त्या म्हणत होत्या की आपल्या गल्लीत पालखी येते. तर मग इथं सगळ्यांनी डबल अंगण झाडून काढले आणि रांगोळ्या टाकल्या. तर हे बघा इथं पालखीसुद्धा आलेली आहे. तर मग त्याच्यामुळं पटकन सगळ्यांनी झाडझूड केली, रांगोळ्या टाकल्या आणि इथं ही अशी पालखी चाललेली होती. तर ह्या सगळ्या जवळपास इथल्याच सगळ्या ताई होत्या, तर त्या छान भजनं म्हणत होत्या. तर नंतर मग मी पूजेचं ताट तयार केलं. तर हे पूजेचं ताट मी इथं तयार करते, कारण मला पालखीचं पूजन करायचं होतं. तर ह्यासमोर तुम्हाला एक ताई उभ्या दिसत आहेत का, तर त्या विणा घेऊन उभ्या होत्या. तर ज्या ताई विणा घेतात ना, तर त्यांची पूजा करावी लागते. तर इथे सगळ्याजणी त्या ताईची पूजा करत होते, तर मग मी पण करत होते. तर त्याच्यानंतर मग पालखीचीसुद्धा पूजन करून घेतलं. तर हे बघा, ह्या ताईंना मी हळदी कुंकू, तर त्या ताईंना असं एक पाट टेकावा लागतो, त्याच्यावरती त्यांचं पूजन करावं लागतं. आणि इथं ही पालखी आहे, तर त्या पालखीचा काही जास्त व्हिडिओ घेतल्याच नाही गेला. मग त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी साडेपाच सहा वाजता मंदिरात आलो. तर जी पालखी आली होती ना, तर ती पालखी इथं ठेवलेली. तर मग मंदिरात दर्शनासाठी आलो होतो. आणि इथं हे पलीकडून दिसते तुम्हाला, तर इथं हे भंडाऱ्याचा कार्यक्रम सुरू होता. छानपैकी वांग्याची भाजी केलेली होती, पोळी पोळी बनवलेली होती आणि प्रसादासाठी शिरा होता. तर तो पण घेण्यासाठी आलो होतो, कारण सगळ्यांचा आग्रह होता की तुम्ही प्रसाद घ्यायला नक्की जा, कारण जेव्हा ती पण दहा बारा दिवस बाकी असले ना, तर सगळे म्हणजे सगळीकडून वर्गणी जमा केली जाते. तर मग दरवर्षी आम्हाला कणिकसुद्धा येतं पोळ्या करण्यासाठी, पण ह्यावर्षी काही ते कणिक आलंच नाही आम्हाला पोळ्या करायला. तर तुमच्यापर्यंत येईपर्यंत ते कणिक संपून गेलं असं ते काका म्हणत होते तिथले. तर मग आम्ही छानपैकी दर्शन घेतलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही सुद्धा प्रसाद घेतला. तर त्याची खूप मोठी लाईन लागलेली होती, पण आमच्या गल्लीतले काका होते ना, त्यांनी पटकन आम्हाला नंबर लावून दिला. तर हे बघ, तर मग आम्ही प्रसाद घेण्यासाठी गेलो. तर हे बघा, इथं खूप सारी लाईन लागलेली होती. तर मग आम्ही प्रसाद घेतला. तर चला आता आम्ही घरी जातो.